नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या सहकाराचं मंदिर म्हणून ओळखला जातो. हा कारखाना सुरू होणार की नाही याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित आहेत. या कारखान्याचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार नारायण आबा पाटील हे आहेत. हा कारखाना अडचणीत आहे. या कारखान्याची NCDC कडून लिलाव प्रक्रिया सुरू झाली होती, मात्र ही प्रक्रिया थांबली. ही प्रक्रिया कशी थांबली? आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू होणार का? आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक भाजपमध्ये जाणार आहेत का? याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. या चर्चांना अनेक कारणं देखील आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सुरू झाला पाहिजे, त्यासाठी संचालक देखील जी त्यांचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील ते मान्य करायला तयार असल्याची एक चर्चा आहे. नगरपालिका निवडणूक झाली, मतदान प्रक्रिया झालेली आहे आणि त्याच दरम्यान एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता, तो म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांचा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची त्यांनी भेट घेतली होती. एका मंचावरती ते आले होते आणि त्या भेटीच्या दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील एक विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की तुतारीचे एक आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्याकडे बोट दाखवत त्यांनी दाखवलं होतं की आमच्या स्टेजवर देखील एक आमदार आहेत असं ते म्हणालेले होते. आणि त्यापूर्वीपासून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशा चर्चा होत्या. मात्र यातून हा कारखाना सुरू होणार का याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची जी NCDC कडून लिलाव प्रक्रिया केली जाणार होती ती मात्र स्थगित झाल्याची माहिती आहे. हा कारखाना सुरू करण्यासाठी आमदार नारायण आबा पाटील हे देखील खूप प्रयत्न करत आहेत असं देखील बोललं जात आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील याबाबत भेट घेऊन चर्चा केल्याची माहिती आहे. मात्र हा कारखाना मग यावर्षी सुरू होणार की नाही याबाबत अनेक प्रश्न आहेत. मात्र मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी हा कारखाना सुरू होणार नाही. कारखाना सुरू करण्यासाठी अनेक अडचणी आहेत. पैशाचा जरी मार्ग निघाला तरी या कारखान्यातील काम मोठं आहे. गेल्या वेळेस जो कारखाना बंद झाला तो कारखाना बंद होताना व्यवस्थितरित्या त्याची स्वच्छता झाली नाही. बॉयलरचा येथे प्रश्न आहे. तो बॉयलरमधून बॉयलरचे जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान वेळेत सुरू होणार नाही, म्हणजे वेळेत त्याची दुरुस्ती होणार नाही, अशा अनेक अडचणी आहेत. कारखान्यावरती यावर्षी कारखाना सुरू करण्यासाठी यंत्रणा देखील आली होती, मात्र अडचणी दूर न झाल्यामुळे हा कारखाना यावर्षी बंद अवस्थेत राहणार आहे अशी माहिती आहे. याशिवाय NCDC ची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया मात्र थांबलेली आहे. यामध्ये भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देखील खूप मोलाचा वाटा त्यांचा आहे होता अशी एक चर्चा आहे. त्यांनी देखील यामध्ये लक्ष घातलं होतं अशी एक चर्चा आहे. याबाबत अधिकृतरित्या कोण बोलत नाही, मात्र हा कारखाना सुरू करण्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला आम्ही तयार असल्याचं संचालक सांगत आहेत. याबाबत म्हणजे कोणीही अधिकृतरित्या प्रतिक्रिया द्यायला तयार नाही, मात्र कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही वाटेल ते प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी सांगितलेले आहे. एकूणच आदिनाथमध्ये आदिनाथ सुरू करण्यासाठी हे संचालक देखील भाजपमध्ये जाण्यास सकारात्मक आहेत असा त्यांचा सूर आहे. मात्र येणाऱ्या दिवसात या कारखान्यासाठी काय काय होणार घडामोडी हे पाहावं लागणार आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आमदार नारायण आबा पाटील यांनी कुठेही त्यांचा अधिकृतरित्या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकी निमित्ताने त्यांचं मत कुठं व्यक्त केलं नाही, कुठल्या स्टेजवरती ते दिसले नाहीत. ह्या सर्व भूमिका ह्या भाजपच्या सपोर्टेड आहेत असं एक बोललं जात आहे आणि त्यातून हा कारखाना सुरू होऊ शकतो. कारखाना सुरू होण्यासाठी कुठलीही आडकाठी येणार नाही याची दक्षता संचालक मंडळ असेल, कारखान्याचे अध्यक्ष असतील, त्या पाटील गटाचे पदाधिकारी असतील, हे सर्व घेत आहेत आणि याबाबत खूप गोपनीयता पाळली जात आहे यामध्ये. मात्र हा कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. पुढच्या वर्षी मात्र हा कारखाना एक्सपान्शन करून हा कारखाना सुरू होऊ शकतो असंही बोललं जात आहे. कारखान्यामध्ये ज्या त्रुटी होत्या यावर्षी सुरू करण्यात, त्या सर्व त्रुटी दूर करून हा कारखाना पुढे सुरू केला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. मात्र यातून एक मुद्दा जो आहे तो म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये देखील राष्ट्रवादी अर्थात पाटील गट काय भूमिका घेणार आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी हे देखील पाहावं लागणार आहे, कारण हा देखील पुन्हा अडथळा ठरू शकतो. त्यामुळं कुठलं पाऊल टाकलं जात आहे हे पाहावं लागणार आहे. नगरपालिकेत जसं या निवडणूक प्रक्रियेपासून दूर राहून त्यांनी त्यांच्या मनात जे काय होतं ते केलं आहे का अशा चर्चा सुरू आहेत. ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावरती पाहावं लागणार आहे, या निवडणुकीदरम्यान पाहावं लागणार आहे. मात्र एकूणच हा कारखाना सुरू करण्यासाठी पाटील गट आमदार नारायण आबा पाटील हे पूर्ण प्रयत्न करत आहेत अशी चर्चा आहे. मात्र हा कारखाना म्हणजे ज्या ह्याच्यातील अडचणी होत्या, एकतर NCDC कडून जी लिलाव प्रक्रिया केली जाणार होती ती प्रक्रिया सध्या तरी थांबलेली आहे. कारखाना सुरू केला असता तर त्याच्यातून होणारा जो मोठा खर्च आहे तो खर्च त्यांनी वाचवलेला आहे. आणि तिसरा म्हणजे ह्यात सर्वात महत्वाचा, ह्या कारखान्यातील संचालक भाजपमध्ये जाण्यास सकारात्मक आहेत. मात्र याचा मुहूर्त कधी लागणार हे पाहावं लागणार आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.